शासनाने फक्त म्हणतोय शिक्षण विस्तार अधिकारी डोळा आहे, कान आहे, फक्त नावालाच आहे, काही करत नाही आहे.
आपल्याला कोणी सहकार्य केलं नाही केलं हा भाग दूरचा आहे. परंतु जे काही आता
आम्ही अनुभवलेलं आहे. आमच्या प्रत्येक काहीतरी आम्ही असंच काहीतरी केलं की नाही, तुमचं CR मागवले, तुमचा काहीतरी पत्र काढले, आम्हाला वाटायचं आहे आहे.
वर चालू आहे आपली. आज होते, उद्या होते, जिंकते, कॅच सुटली, स्टम्पिंग झाली, अशा पद्धतीची मॅच सुरू आहे.
सगळे विस्तारक आमच्याकडून काम केले मनसरचे वगैरे, ते आता नाव मी विसरलो,
यामध्ये आपल्याकडून कुठलंही चुकीचं वर्तन होऊ नये. आलं का लक्षात?
आता लक्षात नाही.
जसं टीमवर्क आपला आहे, या ठिकाणी कोणते लोक येत आहेत ते तुमच्यामुळे येत आहे.
मनसरचे ते आमच्याबरोबर ट्रेनिंगला वगैरे असायचे. हा सोनवणे आहे, गुळती कार्यकर्ता.
निर्णय जो काही होऊ घातलेला आहे त्या निर्णयामध्ये आपला हातभार लागला पाहिजे यासाठी येत आहे.
तर आम्ही फक्त कामच केलेलं आहे, पण तो शासनाने आमचं अजिबात लक्ष दिलेलं नाही.
ग्रुपच्या माध्यमातून असेल, प्रत्यक्ष फोन करून असेल, तुम्ही तुमच्या व्यथा मांडलेल्या आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
ही अवस्था आता सध्या आमचे बंधू एक म्हणाले की सर्वात शेवटचं आहे, आम्ही सोलापूरचे पण आहे की तुम्ही घ्या, फायदा घ्यावा, यासाठी तुमचे सर्व या ठिकाणी उपस्थित आहे.
ते जर या ठिकाणी येत असतील तर त्यांनी काय प्रयत्न केले हे तुम्हाला ऐकायचं आहे. त्यावर प्रतिप्रश्न प्रति उत्तर तुम्हाला द्यायचं नाही आहे.
आणि माझा सर्वांना विनंती आहे की आपण एकजुटीने काम करा.
त्यांना जे काही प्रयत्न करायचे असतील ते करू द्या. आजचा दिवस आहे, आज कदाचित कॅबिनेट रात्रीपर्यंत झाली नाही तर उद्या ती 11 वाजता होणारच आहे.
फक्त या एकच नारा लावा, हम सब एक है, हम सब, हम सब, हम सब.
आणि निश्चितच आपल्याला निर्णय हा घेणार आहे.
धन्यवाद.
आपण निर्णय जो अपेक्षित आपल्याला आहे ना, टप्पावारचा प्रचलितनुसार 15 नोव्हेंबर 2011 व 4 जून 2014 या शासन आदेशाच्या अनुषंगाने या सगळ्या अंशतः अनुदानित शिक्षकांना न्याय दिला गेला पाहिजे.
जे आहे
ही सर्व जी काही प्रोसेस आहे ही सर्व आपले पालक म्हणून माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी पूर्ण केलेली आहे आणि कुठली कसर त्याच्यामध्ये सोडलेली नाही. ज्या काही आडकाठ्या आल्या असतील,
सर्वजण एकत्र झाला.
आलेल्या आहेत किंवा त्या दूर झाल्या, ह्या सगळ्या तुम्हाला माहिती आहेत. वारंवार त्याचं कथन करणं काही योग्य नाही. तुम्ही या ठिकाणी 53 दिवसापासून त्याग केला म्हणून आपल्याला न्याय हा लवकर भेटला पाहिजे म्हणून सर्व शिक्षक आमदार महोदय आंदोलनाला आपल्यासाठी बसलेले आहेत ते. आणि काही आमदार महोदय मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करतात आणि इथं येणारे जे आमदार महोदय आहेत यांनी आपल्याला आधी सहकार्य केलेलं आहे, पुढेही सहकार्याची गरज आहे. त्यामुळे शिक्षक म्हणून आपण लढतोय, आपल्या तोंडून कुठलंही चुकीचं वक्तव्य जाता कामा नये.
एकजुटीसाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या मागण्या ज्या आहेत आपण केलेली आहे,
जे काही आयोजक असतात त्या आयोजकांना त्या गोष्टीचं उत्तर द्यावं लागते. जे कोणी येतील त्यांना फक्त त्यांचं जे काही मनोगत आहे ते शांतपणे तुम्ही ऐकून घ्यायचं आहे. तुमच्या मनामध्ये जे काही त्यांच्याबद्दलचा आदर प्रेम आहे ते तसं राहू द्यायचं आहे, कारण आपण शिक्षक आहे.
छत्रपती
इथं बोललेत करणे सर की शिक्षण मंत्री आल्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचं एक शब्द चकार शब्दही काढला नाही. जे काही ते बोलतील ते सगळं ग्रहण केलं, अमृतरस ग्रहण केला त्यांचा, आणि त्या पद्धतीने दुसऱ्या दिवशी त्याची अनुभूती पण आपल्याला आली. कॅबिनेटमध्ये त्या आक्रमक झाले, तुम्ही इथं आंदोलन करता, मी तिथं आंदोलन करतो, अशा पद्धतीचं जे वक्तव्य शिक्षण मंत्री महोदयांचं होतं ते त्यांनी तिथं कृतीतून दाखवलं आहे.
साहेबांनी मोठं काम केलेलं आहे. सर्व बांधवांनी
म्हणूनच आज आपली जी काही निर्णयापर्यंत पोहोचलोय आपण, जो होऊ घातलेला निर्णय आहे त्याला कुठेतरी आपल्या एखाद्या चुकीच्या
6 लाख रुपये आज आपण
चलो
वक्तव्यानं खीळ बसेल असं करू नका.
करोड व्याज
बाकीच्या गोष्टी तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही, तुम्हाला सगळं ते कळते. आलं का लक्षात?
थोडंसं बस.
जरा सरासर येणार आहे.
हॅलो.